आणि खास अजून एक बाब म्हणजे आम्ही पलूस सायकलिस्ट क्लबच्या माध्यम माध्यमातून दररोज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हा सामाजिक पर्यावरण विषयक संदेश घेऊन दररोज दैनंदिन सायकल राईड करीत असतो. आणि त्यातलाच आजचा एक भाग म्हणून आजची सायकल राईड ही पलूस, कुंडल, ताकारी, इस्लामपूर, शिवतीर्थ इस्लामपूर या ठिकाणी जाऊन परत या ठिकाणी सध्या पलूस या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही आता सध्या आहोत ते पंढरपुरी चाय या नावानं प्रसिद्ध असलेलं पलूसमधलं एक हे ठिकाण आहे. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आज जागतिक चहा दिन, इंटरनॅशनल टी डे आज आहे आणि त्या निमित्तानं आज आम्ही सर्व सायकलिस्ट यामध्ये प्रणव पाटील, अथर्व पाटील, त्यानंतर आमचे मित्र आणि सायकल प्रेमी आदरणीय प्रवीण भाऊ जाधव आणि मी स्वतः HimmatraoMalame Sir या सायकल राईडच्या माध्यमातून या ठिकाणी इंटरनॅशनल टी डेच्या निमित्तानं या पंढरपुरी चाय या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि मग उन्हाळा असो की हिवाळा, थंडगार असा पावसाळा असो, तर दररोज हवा हवा असणारा आपल्याला चहा या निमित्ताने या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. आणि जागतिक विविध सांस्कृतिक विविधता दिन आणि जगभरामध्ये ज्या अनेक संस्कृती आहेत त्यामध्ये अतिप्राचीन आणि अतिशय सांस्कृतिक वारसा जपणारी म्हणून ओळखली जाणारी आपली भारतीय संस्कृती आहे. आणि भारतीय संस्कृतीमध्ये प्रथमतः जर पाहुण्यांचं किंवा नवागतांचं जेव्हा स्वागत केलं जातं त्यावेळेला सुरुवातीला पाणी दिलं जातं. पाणी म्हणजे जीवन. आणि त्यानंतर जी सुरुवात होते पाहुणचाराची ती प्रत्येकाला चहा देऊनच होते. म्हणजे ही आपली प्रत्येकाची संस्कृती. आणि त्या चहानं म्हणजेच जीवनाची सुरुवात करणाऱ्या पाण्यानंतर चहा हा दिला जातो. म्हणजे चहा हा अनादिकालापासून अगदी सर्वांचं आवडतं पेय म्हणून, उत्साह निर्माण करणारं पेय म्हणून ओळखलं जातं. मात्र पूर्वीची परिस्थिती आज खऱ्या अर्थानं राहिलेली नाही. आज एक ना अनेक अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे चहा आज सध्या चहा वितरक आणि चहा प्रेमींच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले आहेत. मग काळा चहा सुरुवातीला होता, त्यानंतर साखरेचा चहा आला, गुळाचा चहा आला आणि त्यानंतर आज जर बघितलं तर ग्रीन टी असेल, लेमन टी असेल, ब्लॅक टी असेल, बासुंदी चहा असेल, अमृत तुल्य केशर चहा असेल.
आणि मग त्या पद्धतीनं वितरक सुद्धा भरपूर आले. मग पंढरपुरी चाय असेल, सलगर चहा असेल, प्रेमाचा चहा असेल, अमृततुल्य चहा असेल, शिवशाही चहा असेल, असे अनेक प्रकारचे आज चहा आज या सध्या मार्केटमध्ये आलेले आहेत. आणि प्रत्येक जण आज असा कोणी व्यक्ती नसेल की ज्यानं चहा घेतलेला आहे, चहाची गोडी घेतलेली आहे. आणि चहाच्या निमित्तानं एकत्र येणे हा एक त्यातला भाग असतो. एकत्र येऊन आचार विचार संस्काराची देवाणघेवाण होते, सुखदुःख त्याची या ठिकाणी शेअरिंग होत असतं आणि म्हणून चहाच्या निमित्तानं एकत्र येतात. आज जागतिक चहा दिन आहे. सर्व चहा वितरक आणि सर्व चहा प्रेमींना आम्हा सर्व सायकलिस्ट क्लबच्या वतीनं आणि आजच्या राईडच्या माध्यमातून चहा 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 दिनाच्या, जागतिक चहा दिनाच्या खूप खूप आरोग्यदायी अशा शुभेच्छा देतो. पण एक गोष्ट मात्र नक्की मला सांगायची आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नको आहे. चहा पण आपण घ्यावा, पण तो प्रमाणात घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करेन. शक्यतो लहान मुलांनी नाही घेतलेलाच चांगला. चहाच्या एका दुकानामध्ये बसून सांगतोय, पण काही मूल्य मूल्य आपण जोपासूया आणि संस्कृतीची देवाणघेवाण मात्र करायला आपण विसरायला नको. हीच अपेक्षा. आज जागतिक सांस्कृतिक विविधता दिन, जागतिक चहा दिन आणि आमच्या येणाऱ्या एकवीस जून आणि बावीस जून रोजी अखिल महा अखिल महाराष्ट्र सायकल संमेलन दोन हजार पंचवीस या निमित्तानं साय पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर पंढरपूर नगरीत चौथं पर्व हे या ठिकाणी नियोजित केलेलं आहे आणि त्याचा एक संदेश देखील या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये सगळेजण सहभागी व्हा आणि विठू माऊलीच्या दर्शनासाठी एकवीस आणि बावीस जून रोजी सज्ज व्हा आणि त्यासाठी दररोज किमान पाच दहा वीस किलोमीटरची सायकल राईड करा. या निमित्तानं तुमचा आपला प्रवास सुखकर होईल. तेव्हा सर्वांना पुनश्च एकवेळ आजच्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण अशा दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.